गेल्या आठ दिवसांपासून मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नद्याचं पाणी पातळी सोडून बाहेर आलं असून नदीला पूर आलाय. पंचगंगा नदीला पूर आल्याने या पुराचं पाणी कुरुंदवाड येथील गोठणपूर विभाग, शिकलगार वसाहत येथील अनेक कुटुंबामध्ये घरात पुराचं पाणी घुसल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालंय. या पूरग्रस्त ठिकाणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी पूरग्रस्त कुटुंबाच्या पर्यायी जागेत स्थलांतर केलं आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. पुरामुळे कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनानं सतर्क राहावं अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. तसेच पुराच्या परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. यासोबतच कुरुंदवाडकरांनो सतर्क रहा, घाबरू नका, प्रशासनाला सहकार्य करा असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं. दरम्यान यावेळी जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी गोठणपूर परिसर, शिकलगार वसाहत आणि दत्त कॉलेज येथील निवारा शेडमध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यातील दोन्ही नद्यांना पूर आला आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. तर नदीकाठच्या शेतीत पाणी शिरल्यामुळे गाव गावात पिकाचं नुकसान झालं. त्यामुळं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे जाऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह मंडल अधिकारी, तलाठी यांच्यासह लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.